नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्व सर्वसाधारण राईत दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्व सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्व साधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्व साधारण सर्वसाधारण आहेत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि साधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी धरत पाच हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त धरत सहा हजार नऊशे रुपये आणि साधारण राहत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धरत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त धरत सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार सहाशे चाळीस रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी जरा आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त राहत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये तर व ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद